फेमस युट्यूबर रणवीर अलाहाबादिया सोशल मीडियावर बराच लोकप्रिय आहे. त्याचे पॉडकास्ट तुफान व्हायरल होतात आणि त्याला नेटकऱ्यांकडून खूप पसंती मिळते. ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रणवीर नुकताच त्याच्या गर्लफ्रेंडसोबत गोव्याला फिरायला गेला. मात्र गोव्याच्या समुद्रात पोहताना रणवीर आणि त्याच्या गर्लफ्रेंडचा जीव धोक्यात आला होता. त्याने खुद्द इन्स्टाग्रामवर भली मोठी पोस्ट लिहित घडलेली थरारक घटना सांगितली आहे. एका I P S अधिकाऱ्याच्या कुटुंबानं रणवीर आणि त्याच्या गर्लफ्रेंडला बुडण्यापासून वाचवलं. माझ्या नाकातोंडात पाणी जाऊ लागलं होतं, तेव्हा आम्ही मदतीसाठी ओरडू लागलो. या दरम्यान I P S अधिकारी आणि त्यांची पत्नी I R S अधिकारी यांनी आमचे प्राण वाचवले. या घटनेनंतर आम्ही सुन्न झालो होतो. त्या संपूर्ण घटनेदरम्यान देव आमची सुरक्षा करत होता अशी जाणीव झाली. आमचा जीव वाचवल्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त केली. या एका घटनेमुळं माझा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला, असंही त्याने या पोस्टमध्ये लिहिलंय.